ए मम्मी आली का ग?
नाही, मम्मी जीन्स पडणार होती.
नाही, मोठी मम्मी आली का?
नाही आली. त्यांची तयारी अजून होतात. वाजलं किती?
कार्यक्रम आम्हाला बोलवले 4 वाजता आणि आम्ही इथे करतो का
अजून तयारी करता.
6 वाजलं.
टिकली दे, टिकली दे. आणि ट्रॅफिक अशी होणार आहे,
ती पण इकडे
ट्रॅफिक अशी हो झाले बोलतोय.
पक्की ट्रॅफिक झाले.
मी बघा, मी पहिल्यांदा असा काय प्रकार म्हणजे असं मला जमत नाही. एकदा केलं वटपौर्णिमेला, पण अनुनी मस्त साडी मला वेअर केली बघा. कशी दिसतं?
मस्त एकदम.
मस्त. अनुची टेक्निक भारी होती, शिकायला भेटलं मला. आणि दिस is final look.
आता झोपा नाही.
हात काला तोंड गोरा.
हात करा तोंड गोरा काय.
मम्मी मम्मी मम्मी, दोघा पण.
अनुताई गोरीच आहे मला. अनुताई गोरीच आहे मला.
इथं मावशी आले राखी बांधायला.
आणि आणतायचं काय, अनु काही लक्ष नाही आहे.
हाय. आणि तिचं लक्ष आहे का बघा.
ही बिझी आहे तिच्या मेकअप मध्ये आणि इकडं भाऊच बहिणीच चालू आहे.
हो. ऐ, ऐ.
सोय करता गणेशची.
रक्षा
गणेशची सोय करायला घेतली.
शेवटी भावाचा जीव असतो ना बहिणींवर, बहिणींचा थोडी असतं का?
मग ना बहिणी अशा मेकअप करून.
ते करणार बिझी. हे अनुताई, हे तुमचं आहे ना?
माझ्या नशिबाने या काय आहे म्हणजे लास्ट टाइम शूटला पण माझ्या बांगड्यांचा लय त्रास झालता. म्हणजे माझ्या हात ना असं वेगळेच आहेत, म्हणजे होत नाही सहसा मला बांगड्या, म्हणून मी कधीच घालत नाही.
येते का बाप्पा?
मग झाल्यानंतर त्या बघ कसं झालं प्रकार
ऐका, एक काम करा, तो काढा पूर्ण, हे कर, लावून काढा.
काय
बाबा पकडणे पूर्ण.
नाही. अशा प्रकारे आम्ही त्याचा हात भाऊंनी कापायला घेतलेला आहे. ते बोलतात माझ्या हाताला राखी नाही बांधली.
घेतला
मग भाऊ मी कोणालाच राखी नाही बांधली.
बाबू, घे.
आज मी राखी बांधायला गेलतो, आवरी ट्रॅफिक कोणीला आवरी 1.5 तास तिथे थांबून मी रिटर्न फिरला.
मग
काय करू, भाऊच गेला माझा वाट बघून बघून, त्याला शो होता. जा बोलू तू बिंदास, माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे.
हम्म.
भावाचं पैसे असं वाचलं अशा प्रकारे माझ्या भावाचं पैसे वाचले बाई. कोणालाच नाही राखी बांधायला, ट्रॅफिक जाम फुल, एकदम फुल.
ऑनलाईन पाठवा लागेल ते बघा सोनाचं.
हा
तुम्हाला ऑनलाईन राखी पाठव ऑनलाईन.
ऑनलाईन राखी, येस. नाही का तुला
झाला? काय पाहिजे मला?
हाताला काय करू मग?
मी काय म्हणते, हे दोन काढता का
एका साईडला वॉच दे, एका साईडला वॉच दे, तर वॉच दे.
बाजू ना. तर अशा प्रकारे आमची तयारी झालेली आहे. इकडे निप्तूची ओवाळणी पण झालेली आहे आणि आमचे भाऊजी आलेले आहेत आणि हे आमच्याकडे आले नव्हते, आमच्या सोबत आले नव्हते, त्याच्यामुळे सगळ्यांनी याला बोला
फिरायला जाम बोला,
वाली चांगली,
बोला.
जाम बोला.
वाली चांगली.
तर काय कशा तरी गोष्टीवरनं भांडण झालेलं ते मी तुम्हाला नाही सांगत आहे, ते तुम्हाला हेच दोघं जण सांगतील. तुम्ही याला मेसेज करा आणि मग विचारा.
आमचं कशावरूनच भांडण झालेलं नव्हतं, फक्त
बाकी सगळ्यां
ते गोट्या, या गोट्या बोलतात.
आम्हाला फिरायला दुसरीकडे जायचं होतं म्हणून आम्ही त्यांच्यासोबत गेलो नाही.
हा, यांना मित्र मैत्रिणी यांचे,
आम्हाला टाइम नव्हतं, आम्हाला टाइम नव्हतं.
हा
तुम्हाला तुमचे मित्र मैत्रिणी प्यारी आहेत आमच्यापेक्षा जास्त, म्हणून तुम्ही आले नव्हते.
नाही नाही, त्यांच्यासोबत पण नाही गेलो, मित्रासोबत पण नाही गेलो आम्ही.
मग तुम्ही दोघा जण स्पेशल जायचं होता,
घरीच होतो
हा
हनीमूनला जायचं होतं का? एक दोन झाल्या तर तिसऱ्या हनीमूनला जायचं होतं का? हा, मला उत्तर पाहिजे.
हो.
आम्ही, घरीच होतो.
घरी होता?
तुम्ही विचारा यांना. ते हे कारण काहीच नाही, तुम्हाला कारण वेगळं आहे, ते त्यांच्याकडूनच माहिती पडेल. चला बाबू, हाय कर, हाय हाय, जय सद्गुरू करा, जय सद्गुरू. चला जायचं आपण. तू खाली राहणार ना आता? भूम जायचं? नाही नाही नाही, तुला खाली ठेवेल हा मी, आणि मी भूम जाईल हा, चालेल ना? हा युवांश, चालेल का?
नाराज झाला बरं.
चालेल ना? बूम नाही, बूम नाही. आता आमची रक्षाबंधन झालेली आहे आणि आता आम्ही आमच्या कार्यक्रमाला चाललेलो आहे. तुमच्या आम्हाला तुमच्याकडे देऊन चाललोय.
आणि मला याच्यामध्ये जाम
हाय,
आणि मला इथे
कुठे जायचं बाबू? हाय, टाटा कर, बाय
बाय कर, बाय कर.
बाय. त्यांना नाही बाय, आम्हाला बाय करायचं. पँकेज माझं पँकेज बिंकेज द्यायला.
चला बँकेत.
चला वहिनी.
आणि अशा प्रकारे जाम ट्रॅफिक आहे आणि आम्ही वाट बघता वाट बघता. अरे उघडं नाही का आणि मला इथं दुंगाडी म्हणजे मी बोललो बाबा येईल ना तोपर्यंत जातो ना.
तर आता आम्ही कल्याणला पोहोचलेलो आहोत आणि आपल्या कार्यक्रमाच्या इथे जाऊया त्या ठिकाणी आणि मग आपण भेटूया.
चावी भेटली का?
तर अवनीताई फोनवर बोलत चाललंय.
काय बोल, त्यांचंच कॉल. चल
हो मग ओळखलं ना. ताई नाही आल्या? कशात?
तुम्ही कसे आहेत?
एकदम मस्त मजेत.
नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. चला
वैशाली
ते बघू दीदी.
बाई इकडे ताई, इथून फोटो काढा.
हा तिकडे ना.
ना व्हिडिओ पण घेते ना.
अरे लावूया ना फोटो काढता का? थोडस वरती घे. ताई इकडे ना. मम्मी पण मोबाईल माझं चार्जिंग
काय दादा मिस्टर चिडवतात मला.
भाऊ
जाम टॉपिक बरे घाले हाल बाबा. अरे.
आम्ही फोटोग्राफर.
माझ्या जोरात आल्या जाण्यासाठी सकल महाराष्ट्रभर ज्या बैलगाडा शर्यतीमध्ये आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांचं नेतृत्व ज्या ज्या आपल्या वाघांनी केलेलं आहे, अर्थातच त्या सर्व त्या मालकांचं मी हार्दिक स्वागत करतोय. थोड्याच वेळात त्या सर्व वाघांचं देखील दर्शन तुम्हाला कमी बनवण्यासाठी हजारो गर्दी होत असते आणि अर्थातच तो कार्यक्रम देखील या ठिकाणी संपन्न होणार आहे. मीडिया तुम्ही देखील आहे त्या ठिकाणी पूजन करणार आहे, त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. कॅमेरा पूजन चालू आहे, त्या ठिकाणी आपण पोहोचायचं आहे. संपूर्ण आजचा हा भव्य नारळी पोर्णिमेचा उत्सव सोहळा कल्याण आगरी कोळी उत्कर्ष मंडळ यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे. त्यामध्ये प्रांजल भोईर खूप.
चला, आता आपण नारळ सोडूया मस्त पैकी पाण्यामध्ये.
भाऊ तुम्ही टाकते हे करतील.
अशा प्रकारे नारळ पाण्यामध्ये सोडलेला आणि आता आम्ही जातोय तिकडे पुढे. बरे आहेत ना?
आज त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेल्या आमच्या सर्व तिला मी विनंती करतो, स्टेजवर यायचं आहे. तसेच Anuradha Patil रील स्टार आणि ज्योती पाटील रील स्टार यांना विनंती असेल, आपण स्टेजवर यायचं आहे. त्या बाबतीत अवनीताई, लग्नानंतर आज भेटलो आपण, बरेच दिवस भेटत नाही पाहिजे. बघा, त्यांचा आवाज देखील, काव्य बोलता देखील आवाज ऐकणारा 2-2 मिनिटामध्ये अवनीताईला एक धवला बोल. आजच्या या आगरी कोळी समाज उत्कृष्ट मंडळ कल्याण या सर्व टीमच्या वतीने सन्माननीय अध्यक्ष आमदार विश्वनाथदादा भोईर साहेब आणि त्यांच्या सर्व टीमच्या वतीने आजच्या व्यासपीठावर या भव्य दिव्य आपल्या आगरी कोळी समाजाचा नारळी पौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने हार्दिक स्वागत करतोय आणि तुम्हाला उत्सवाच्या भरपूर शुभेच्छा देतोय. तर ऐकायचं का नाही धवला? यस. आमच्या डोकऱ्या कुठं? डोकऱ्या आहे का दिल्या म्हणजे अल्या नाही. आमच्या आजी साजी ज्या बोलतात धवल्या त्यांना सगळ्यांना येतं. ठीक आहे, तोपर्यंत आवाज येऊ की अवनी पाटील.
नमस्कार. जेवला नसेल जेवले? हा धवला म्हणजे आपल्या आगरी कोळी आदिवासी कुणबी गराडी मराठी समाज तसंच अशा अनेक समाजामध्ये गायला जाणारा मंत्र. पण आता आपण शिकलो सवारलो, पकी मेकअप करायला लागलो ना, तो कुठेतरी इसरत चाललो. लाज वाटतं आपल्याला आपला धवला बोलायला. पण मंत्र बोलला जसा आपल्याला बामून महत्वाचा तसा आपल्या समाजामध्ये धवलारीन ही लागतच ना लग्नाला, म्हणून धवलारींचा मान आपणच वाढवला पाहिजे. जशा लावणीला शिट्ट्या वाजवता ना तशा धवलारीन जेव्हा धवला गाईल ना तेव्हा शिट्ट्या वाजवल्या तर बरा होईल. बरोबर आहे का? हो बोला, मला आवाज नाही जोरात लागतं. हा थोडीशी झलक. कुंडल भरले सोन्या नाण्या, कुंडल भरले नितला पाण्या, गंगाल्या उलातून ना देवांचे स्नाना, गंगाल्या उलातून ना देवांचे स्नाना. उठा उठा घरच्या द्यावा हो अंगोल्या सारा, अंगोल्या सारुनी द्यावा हो धोतीरण्यासा, धोतीरण्या सोनी द्यावा हो साना बसावा. आता ऐका, अशी पहिले बोलाची का आपला लगीन असल्यावर शंकर पार्वती यायची ना ती कल्याणला महिमला जायची. ईश्वर देऊ पार्वती दोघा कल्याणला जाती, कल्याणाची कोरी कापरा देवांच्या स्नानाव मांडिती. ईश्वर देव दोघा महिमला जाती, महिमाचा तिला तांदूळ देवांच्या स्थानाव मांडिती. ईश्वर देऊ पार्वती दोघा जेजुरीला जाती, जेजुरीचा भंडारा देवांच्या स्थानाव मांडिती. धन्यवाद.
असं वाटतं ज्यांचं लगीन नाही झाला पका अकावा पका अकावा पका अकावा, ज्यांचा झाला असं वाटतं बस कर. कुठलं आले?
आज आपला नवीन गाणी भरले हो. बहिणीस भावासवरनं सगळी करतात, पण बहिणीस भावासांचा नाता तुटावा याच्यासाठी कोण कारणीभूत अशी भडकवणारी लोका, या भडकवणाऱ्यांसाठी डेडिकेट असा गाणी मी करले तो तुम्ही आज बघा आणि त्याचा आनंद घ्या ना. या गाण्यातून 4-5 बहिणीस भावांचा नाता टिकला ना तरी माझा गाणी सार्थक झाला असं मला वाटेल. धन्यवाद.
जामच भारी. यानंतर रील स्टार Anuradha Patil आणि ज्योती पाटील यांचा सत्कार सुप्रियाताई भोईर यांना विनंती करतो. आगरी कोळी समाजातील रील स्टार अर्थातच Anuradha Patil आणि ज्योती पाटील यांना विनंती करतो आपण मध्यभागी यावं. त्यांचं स्वागत व्यासपीठावर केलं सुप्रियाताई भोईर यांच्या शुभ हस्ते. जोरदार टाळ्या. आपण रील स्टार पाहतो आणि रील्स बनवण्यामध्ये आपल्या ह्या दोन्ही.
सर्व आगरी कोळी समाज उत्कर्ष मंडळाच्या सर्व महिला संस्थापिका सदस्यांना कृपया व्यासपीठावर यायचंय. तुम्ही तुमच्या हस्ते आता पुढील सन्मान होणार आहेत महिलांचे.
कशा आहात? तर मी आम्ही आहो जातीचं कोली हा गाणं म्हणतोय. तर माझ्या मी बोलेन त्यामागे तुम्ही बोलायचंय, मला कोरस द्यायचा आहे, चालेल का? ओके. ढोले होरी घेऊन माशाच्या डोलीन, आम्ही हाऊ जातीचे कोली, आम्ही हाऊ जातीचे कोली. दर्यावरी बोला होरे होरी, आम्ही हाऊ जातीचे कोली.
वादळाचा वारा नाही तर पावसाच्या धारा, तुफान दर्या लाटांचा मारा, यो कोली नाही कोणाचे धमकीच भेणारा. ए दर्या बरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या नोलीन आम्ही हौजातीचे कोली.
आणि जो लुक केलेला आहे, आगरी कोळी समाजाची वेशभूषा केलेली आहे. आपण आज इंटरनॅशनल चॅनलवर असावेत आणि तुमची मुलाखत व्हावी अशा प्रकारचा तुमचा आजचा हा जबरदस्त सत्कार होत आहे. ज्यांचे अनेक रील आणि अनेक ब्लॉग पाहता व्यासपीठावर करायचा आहे. रेखाताई भोईरांना विनंती असते आपल्या. यानंतर आमच्या पुढच्या सत्कार मूर्ती आहेत आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सोना गायकर,
आरती केने या, आपण दोघं या ना, या. पुढील आदेश पाटील यांचा सन्मान उल्हासदादा भोईर आणि सोना गायकवाड करतील. आणि दीपक पिंजारी आले का? छकड्यावाले आले का? बघा, हा एवढा मोठा उत्सव हा आपण पहिल्यांदाच खूप मोठ्या प्रमाणात हा आगरी कोळी सेंटर सर्व महिला भगिनींच्या अथक परिश्रमातून हा कार्यक्रम यशस्वी होत आहे. आपण
अल्केश चौधरी.
ठीक आहे, लगेच बैलगाड्यावाल्यांचा सत्कार विजय शिकार करतील.
हॅलो हॅलो, हा ती पर्स मिळालेली आहे, ती अवनीताई पाटील यांची होती. हा पर्स आगरी कोळी यायचं आहे आपल्याला सर्व बैलगाडा छकडा मालकांच्या आला आहे.
वरुण शेठ पाटील कुठं असतील त्यांनी स्टेजवर यावे.
वरुण शेठ पाटील, मालक राहुल शेठ पाटील यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. आणि शुभम पाटील,
मयूर पाटील, मयूर पाटील, मयूर पाटील यांचा सत्कार करा. अक्षय.
एक इथे बघा, गर्व नाही तर माज आहे आगरी कोळी असल्याचा यांनी बनवलेला आहे. बघा जरा टाळ्या वाजून त्याला अप्रिशिएट करा. आणि बैल मुंबारडे
तुला फोन करता इथं बोलवता त्याला घेऊन ये.
सदा भाऊ बोलत आहे.
हो.
आपला शुभ सन्मान.
सेलिब्रिटी कशा?
अरे एवढी ट्रॅफिक आहे काय सांगू, ज्या भेटली त्याच्या निघल्या हो. ओलावाला येतच नव्हता. दादा या इकडे.
हा, आम्ही बस
पकडले मग बस.
होय, हाऊस फिटली.
मजा आली पण कार्यक्रमाला.
मजा आली त्या बोला.
हा.
इकडे बघून बोल.
अनु तुझ्या गीताईने काय बोली केली, अनु तुझ्या गीताईने काय बोली केली, तांदळांपासून थंडा वाटेन मी तुझे लग्नाला, तांदळांपासून थंडा वाटेन मी तुझे लग्नाला, विश्वता तुझ्या लाडक्या नवऱ्याने काय बोली केली, विश्वता तुझ्या लाडक्या नवऱ्याने काय बोली केली, लग्नामध्ये अवनी आणि मी धवला गायाला, लग्नामध्ये अवनी आई आणि मी धवला गायाला.
म्हटलं माझ्या असणी.
झालं गेला नवरा.
जरा देवा. बसवाल्यासाठी काही बोलाल का दोन शब्द? हा बोलता का?
अरे अरे बसवाल्या कार मुका मुका, अरे अरे बसवाल्या कार मुका मुका, कार मुका मुका, टायर पंक्चर झालंय तुका, टायर पंक्चर झालंय तुका.
ए, ते ही पण होती.
माहिती आहे तुका तुला काय झाले ती भाषा माहिती आहे का तुला?
माहितीये.
तुपला तुला पाशी बाहेर भाषा बरोबर आहे तुला चार पाय यार मला यार केलं चार पाय तुकमी ना माझी बाग माझ्या बुक मध्ये ऐकत मग मला सक मग नाही ऐकत.
मपला नाही, फोर फोर येत होत. हा? मला काहीच नाही.
तुला काय समजतं की मी काय बोलतो? मी ककमाशी पण बाकमाशा बुक मला चाकमा मग मला सक मग नाही ऐकत. चार वर्षी मग बार भाषा बोर बोला चार पाच मार पला चार पाच फार पाच बोर बोलतो मी.
कुठली पण भाषा मला बोला सांग, मी कशी पण फार फार बोलन.
हा टिकनी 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 भाषा ककमाची एकमा
हा, जमली.
हॅलो बाला, नेकनी पाडा ये.
चाकमा टिकनी काकमाय बुक मग ना कधी आलो थांब बाई, जाम ट्रॅफिक मध्ये,
हो. कसं वाटलं तुला?
एकदम मस्त, पण जाम कंटाळा आला मला.
जाम ट्रॅफिक मध्ये जाम.
तुम्हाला कसं वाटलं हो? कसं वाटलं तुम्हाला? जाम भारी वाटलं.
मोबाईल स्विच ऑफ होतो. मला रील्स दाखवत या बघा, मला आनंद वाटला का या सगळा बघून. भारी वाटतं, कार्यक्रम भारी होता, एकदम भारी होता कार्यक्रम, काय पण बोल.
आजचा कार्यक्रम भारी झाला.
आणि खास खास टिटवाळ्याच्या नीताताई देशेकर यांनी आपली लय लय काळजी घेतली, लय काळजी घेतली.
फक्त आम्हाला वेळ. त्या मागच्या वेळेस पण तशाच होत्या जशा आता होत्या.
हो
असं नाही की त्यांचा कार्यक्रम म्हणून, नुसता आपल्याकडे कार्यक्रम आहे तरी पण ते कंटिन्यू आमच्या सोबत होत्या.
बाबा बाबा त्या किती बिझी तरी पण ते आमच्याच सोबत, म्हणजे जीवाला समाधान वाटतं की आपण काहीतरी जिंकलंय, भारी वाटते.
एकदम मस्त वाटलं.
आयोजक आहेत त्या टिटवाळा महोत्सवचे.
नाही, एक भाऊच राहिले ना, त्याला राखी बांधली ना म्हणून ना.
हा.
तर आता या दोघांना नीरजाला सोडते आणि मी उतरते जॉब वरती.
हो हो, त्यांना सोडते नाही, तुम्हाला आम्ही इथे सोडते ना, तुम्ही जाते
आम्हाला ते इथे सोडते आणि हे लोक घरी जाते.
आणि तुम्ही त्या आता त्या पेशंट लोकांना इंजेक्शन मारते, काय जीव घेते उगाच.
हा
हे काय कामाची नाही हो, उगाच
नाही, आम्ही जीव नाही घेते, आम्ही पेशंट लोकांना बरे करते आम्ही.
जीव देते काय
जीवनदान देते आम्ही.
काय कामाची. त्यांच्या उभा तुम्ही अजिबात ध्यान मत देना. म्हणजे कसं आहे, तो खूप चालले त्याला बोलतोय
चला आता मी काय उतरू मी
नाही थांब थांब जरा गप्पा मारू.
गप्पा मारू, चालेल. चला,
काय बोलता मग? नाही, भारी वाटला, मस्त कार्यक्रम होता, छान वाटलं. जाम मोठी मोठी सगळी कलाकार होती आणि अनु पण
पब्लिक केवढी होती बाबा. लगेच तुमचं नंतर माझं ना
कावदे भोईचा पहिला सत्कार झाल्यानंतर आमचा झाला लगेच, माझा अनुचा भारी वाटला.
आणि अवनीतानी धावलं तर एवढं भारी बोललंय ब्लॉग मध्ये, एकच नंबर.
टाकू आपण टाकू.
टाकलाय मी, टाकलाय.
जाम दिवसानंतर धावलाय, बसवला जाम दिवसानंतर.
आवाज भारी आहे. आता माझा हात दुखला. बाय.
Bye bye.
So अशा प्रकारे आमचं सगळं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे. तिथला कार्यक्रमही मी आवरून आलेली आहे आणि आता सगळं करून आता मी ड्युटीवरती आहे आणि मी आता जॉब करते. तर चला, पेशंटही आहेत खूप आणि आता आपला युवांशी येणार आहे, तर मी पटापट माझं आवरून घेते. तोपर्यंत मी ब्लॉगला इथेच एंड करते. असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.